मित्रांना सर्वांना सप्रेम गुड मॉर्निंग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. महाराष्ट्र कोकणामध्ये आहे आणि समुद्र किनारी सध्या परिवारासोबत दररोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एक वेगळाच आनंद उत्साह मनामध्ये घेऊन परत एकदा नवी उमेद घेऊन आपल्या दैनंदिन आयुष्याला आपण ताणतणावातून मुक्त त्या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी Konkanला आलेलो आहे. आणि तुम्हाला कोकणातल्या निसर्गरम्य परिसरामध्ये Diveagar ह्या समुद्रकिनारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सफर करणार आहे. आणि मला आशा आहे की ही समुद्राची उसळती नशा, समुद्राच्या लहरी आणि आमचा उत्साह. शोभा, कसं वाटतंय? भारी वाटतंय. एवढा शब्द पाठ केला त्यांनी. आणि तुम्हाला आता मी समुद्र दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हा सुंदर असा समुद्र कशा पद्धतीनं समंदर में नजारा आम्ही आलेलो आहोत आणि समुद्राच्या लाटा या ठिकाणी उसळलेल्या आहेत. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धकाधकीचं जीवन असतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच असा उत्साह असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आणि हे बघा, ते सगळी आमची आणि शोभाचं हे निकनेम चिक्कू दादा असं सई दीदीनं काढलेलं आहे आणि हा चिक्कू दादा आहे.
निकनेम.
वायफाय चालू करा तुमचं. आणि अशा पद्धतीनं ह्या समुद्राचा चला चला चक्कर मारायला.
अभी भेजी को जाने का.
हा भिजने को जाने का है और भिजने को जाने वाला ये अ, छोकरा अभी क्या करेगा ये अंदर जाके. आणि अशा पद्धतीनं हा सगळा
तू नाही भिजला ना?
माणसं हे सगळं आपण दररोज आपल्या आपल्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये चालूच असतं, परंतु थोडा वेळ स्वतःला दिला पाहिजे, थोडा वेळ परिवाराला दिला पाहिजे, थोडा वेळ स्वतःसाठी घालवला पाहिजे. आणि मग ही अशी सुंदर समुद्राच्या किनारी या ठिकाणी मजा घेण्यासाठी प्रत्येकाने थोडा वेळ दिला पाहिजे. खरं तर मला आज या माध्यमातून काहीतरी चर्चा करायची आहे, कारण आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे होता. म्हणजे आमचं इथं येण्याचं कारणच इंटरनॅशनल मेडिटेशन डेच्या निमित्तानं Konkan आच्या या सगळ्या समुद्रकिनाराच्या लहरी या ठिकाणी मनामध्ये घेऊन या ठिकाणी आनंद तो साजरा करण्यासाठी आणि फार तर आपल्या मना मनावर, विचारांवर किंवा जे काही दडपण असतं, जे काही ताणतणाव असतो आणि त्या ताणतणावातून आपल्याला अजून चांगल्या पद्धतीनं मुक्त होण्यासाठी, ताणतणाव घालवण्यासाठी, एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी आणि चांगल्या आयुष्यात चांगल्या विचारांची प्रेरणा असण्यासाठी मी नेहमी सांगतोय की आहार, विहार आणि विचार हे जर चांगले असतील तर तुम्हाला म्हणजे त्या त्या पद्धतीनं जगण्यासाठी एक चांगली प्रेरणा देत असतात. आणि ती प्रेरणा शोभाला भिजायचंय, तू भिज शोभा, तुला भिजायचंय का? हा चल. आणि या पद्धतीनं तो आचार विचार घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता शोभा पाण्यामध्ये जाणार आहे शोभा, आणि तो बोला
एक वॉटर राईड करायचं.
वॉटर राईड करायची. ओके, तर थोड्या वेळाने वॉटर राईड सुद्धा करण्यासाठी आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि ती वॉटर राईड करण्याचा जो उत्साह असणार आहे, मी सांगत होतो तोपर्यंत शोभा सही तुम्ही आतमध्ये जा चेंज करून भिजायला. आणि तो सगळा विचारांचा जागर या ठिकाणी करण्यासाठी आणि थोडा समुद्र दाखवतो, कारण मी समुद्राच्या कडेला आलोय आणि तुम्हाला समुद्र दाखवायचा नाही असं तर होणारच नाही. हे पहा, नुसत्या समुद्राच्या खवळलेल्या लाटा निसर्गाच्या सानिध्यामध्ये सकाळच्या प्रहरी सर्वांना परत एकदा गुड मॉर्निंग, जय शिवराय. फक्त विनंती एवढीच आहे, जमलं तर शेअर करा, जमलं तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. दररोज विचार चळवळ हे आपण सांगत असतो, बोलत असतो आणि तो मांडण्याचा सुद्धा आपला एक चांगला प्रयत्न असतो. खरं तर मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत, त्या सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे. चार जानेवारीला आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा वाढदिवस आहे आणि या साहेबांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं आत्ताच सगळ्यांना निमंत्रण देतो की पुण्यामध्ये या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये अकरा वाजता परत एकदा सगळ्या पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञानवादी, संविधान समर्थक आणि जे जे राष्ट्रहितासाठी, समाजहितासाठी किंवा देशहितासाठी काम करतात त्या चळवळीतल्या सगळ्या प्रमुख संघटना, संस्था, त्याचे कार्यकर्ते या सगळ्यांसाठी एक स्नेह मेळावा आणि अर्थात अमृत महोत्सवी वर्षाचा अभिष्ट चिंतन सोहळा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि तो उत्साह त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी खरं तर दाखवला पाहिजे किंवा उपस्थित राहिलं पाहिजे. हे एक आत्ताच तुम्हाला निमंत्रण देतोय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, नवीन वर्ष येतंय. एक जानेवारीला माझा वाढदिवस असतो, पण या दोन हजार पंचवीसमध्ये आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं मिळवायचंय, चांगलं अचीव करायचंय आणि जास्तीत जास्त चांगली लोकं जोडायची, जेणेकरून विचारांची त्या ठिकाणी अजून बांधणी चांगल्या पद्धतीनं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या आयुष्य टाकणारी आहे महाराष्ट्राची पुरोगामी संस्कृती, पुरोगामी विचार ह्याला धक्का देणारे आहे किंवा त्या विचारांना वातावरण आणि राजकारण त्या ठिकाणी गरम होतं. आर एस एसवर बंदी घातली गेली नाही, परंतु चर्चा झाली. आता आर एस एसला ज्यांनी टार्गेट केलं होतं ती काँग्रेसची विचारधारा किंवा इतर ही जी सगळी मंडळी आहेत, या सगळ्या लोकांनी आता परत जे पुरोगामी परिवर्तनवादी संघटना आहेत त्यांना नक्षलवादी करण्याचा ह्यांनी घाट घातला. म्हणजे काय करायचं, एकमेकांनी एकमेकाच्या समर्थक चळवळींना टार्गेट करायचं. हे महाराष्ट्रामध्ये आम्ही विचारात घेणार आहोत की नाही, म्हणजे हा डाव आपल्या लक्षात येतो की नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण की जर महाराष्ट्राला कुठलंही सरकार कुठल्याही विचारधारेचं आलं की इतरांना ते बदनामच करत राहणार असतील तर याच्यावर तर विचार झाला पाहिजे. म्हणून आता आमची लोक मतदानावर, भोलतापांवर किंवा इतर गोष्टींवर त्या ठिकाणी बळी पडतात किंवा बळी पाडली जातात. तर ते सगळं ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आज विचार करणं गरजेचं आहे. येणाऱ्या उद्याच्या नवीन वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टीवर आता विचार करणं गरजेचं आहे की आम्ही कुठं आहोत, आम्ही कुणाला निवडून दिलंय का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ई व्ही एम मशीनच्या विरोधात परत एकदा ताकद मजबूत करावी लागेल. ती जर मित्रांनो आता नाही झाली, मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आम्हाला विचार करायला लागतील. तो ओरडतोय त्याला सांगा ना जरा, आणि या सगळ्या गोष्टीचा विचार या समुद्राच्या मंथनामध्ये करण्यासाठी खरं तर आलेलो आहे. या सगळ्या समुद्र मंथनाचं कारणच आहे विचारांचं मंथन सुद्धा झालं पाहिजे. समुद्राच्या कडेला आहे म्हणजे विचाराचं मंथन करण्यासाठी आहे. समुद्राच्या कडेला आहे म्हणजे विचारांना परत एकदा बळकटी देण्यासाठी आहे. समुद्राच्या कडेला आहे म्हणजे परत एकदा नव्या जोमानी वैचारिक प्रगल्भता निर्माण करण्यासाठी, वैचारिक एक मानसिक समाधान शांतता मिळून परत एकदा नव्या जोमाने लढायचं आहे. नव्या जोमाने लढण्यासाठी बळ मिळवायचं आहे. सूर्याची किरणं अंगावर पडतात. सूर्याची किरणं ही शरीराला सुद्धा नवीन ऊर्जा देण्याचं काम करतात, कारण डी जीवनसत्व तुम्हाला सूर्याच्या कवळ्या किरणातूनच सकाळी मिळतं. तसं विचाराचं सुद्धा आता काहीतरी सिंहावलोकन झालं पाहिजे. म्हणून चार तारीख माननीय खेडेकर साहेबांचा जो अमृत महोत्सवी वर्षाचा त्या ठिकाणी काळ आहे किंवा तो अभिष्ट चिंतन सोहळा आहे, त्या ठिकाणी विचाराचं मंथन सुद्धा खेडेकर साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय दिलं, मला असं वाटतं की त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि मला त्याच्यावर बोलायचंय, म्हणून मी आपल्या समोर समुद्राच्या किनारी का असेना परंतु त्यावर चर्चा करणार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांपासून, ज्या फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेच्या माध्यमातून त्यांचे जे विचार आहेत, पुरोगामी विचार, जे जिजाऊ सावित्री अहिल्या राणींचे विचार आहेत, ही विचारधारा आमच्या महाराष्ट्राची, आमच्या महाराष्ट्रातल्या भूमीतले, आणि हे महापुरुष महाराष्ट्रात जन्माला आले परंतु देशाला नव्हे जगाला विचार दिले. आज त्यांच्या विचारांची अवस्था काय? आमचा तरुण हातात दगडकाठी किंवा इतर गोष्टी घेऊन त्या ठिकाणी काम करत होता. दंगली किंवा दंगलीत पाडणं किंवा दंगलीत पोरांना पेटवणं ही इथल्या महाराष्ट्रातल्या व्यवस्थेचं काम होतं. परंतु एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद मध्ये मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी मराठा सेवा संघाची स्थापना केली. संभाजी ब्रिगेड एक तरुणांसाठी वैचारिक चळवळ म्हणून त्यांनी संभाजी ब्रिगेडची स्थापना केली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मी तुमच्याशी चर्चा करतोय तोपर्यंत महाराष्ट्रातल्या लाखो करोडो तरुणांच्या हातामध्ये लाठ्या काठ्या आणि दगडं होती आणि जी पोरं संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेशी जोडायच्या अगोदर जी वेगळ्या वेगळ्या दंगलीत वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यांमध्ये असायची ती पोरं हातात पुस्तक घेऊ लागली. म्हणजे ज्या हातात लाठ्या काठ्या दगडं होती आणि जी पोरं दंगलीत होती, साहेबांनी त्यांच्या हातामध्ये पुस्तकं दिली.
माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराला एक चेहरा, एक ओळख किंवा एक विचारधारेची प्रगल्भ जोड ही फक्त आणि फक्त खेडेकर साहेबांमुळं आणि संभाजी ब्रिगेडमुळं मिळाली. अन्यथा त्याच धर्मांध जी काही वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेमध्ये मी काम करत बसलो असतो किंवा एक कार्यकर्ता म्हणून कुठंतरी जोडलो गेलो असतो. पण माझ्या आयुष्यामध्ये जी सोन्याची चांगली दिवस आली ती त्या खेडेकर साहेबांमुळं. महाविद्यालयीन दशेमध्ये वेगळी वेगळी व्याख्यानं ऐकली, वेगळी वेगळी पुस्तकं वाचली. भटोबाचा कर्दनकाळ, महात्मा फुलेंना अभिप्रेत असणारं साहेबांनी लिहिलेलं पुस्तक माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळी कलाटणी देऊन गेलं. आज त्या पुस्तकाने महाराष्ट्रामध्ये प्रचंड त्या ठिकाणी लोकांचं प्रबोधन केलं. छोटं पुस्तक आहे, पण छोटी छोटी पुस्तकं खेडेकर साहेबांनी निर्माण केली आणि नुसतं पुस्तक दिलं नाही तर त्याचं मस्तक सुद्धा सशक्त केलं आणि त्यासाठी त्या विचारधारेशी जोडण्याचं काम खेडेकर साहेबांनी केलं. खेडेकर साहेबांनी काय दिलं? स्वाभिमान दिला, अभिमान दिला. खरा इतिहास आपला काय आहे, महाराष्ट्र काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी संबंधित खरी माहिती जगासमोर आली पाहिजे, प्रत्येक बहुजन महापुरुषांची माहिती जगासमोर आली पाहिजे. हे सगळं त्या खेडेकर साहेबांनी महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं. त्या खेडेकर साहेबांमुळं आज हजारो वक्ते पोरं तयार केली, हजारो इतिहासकार बोलू लागली, लिहू लागली, खरा इतिहास मांडू लागले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे जे झोपले होते त्यांना जागं केलं, जे जे जागे आहेत त्यांना उठून पळायला लावलं आणि जे पळतायत त्यांच्या हातात स्वराज्याचा परत एकदा झेंडा देऊन या देशाची व्यवस्था बदलण्याची उर्मी माननीय खेडेकर साहेबांनी प्रत्येकाला दिली. आज ती गरज आहे महाराष्ट्राच्या हितासाठी काम करण्याची. प्रत्येकजण सामाजिक राजकीय स्वार्थासाठी भलेही इकडे तिकडे गेले असतील, स्वार्थ साधण्यासाठी गेले असतील, पण कोणीही विचार सोडले नाहीत किंवा विचार सोडणार नाहीत. खरं तर ही ताकद खेडेकर साहेबांनी निर्माण केली. आज खेडेकर साहेबांच्या वाढदिवसाच्या चार जानेवारीच्या अभिष्ट चिंतन सोहळा आणि अमृत महोत्सवी जो काही महासोहळा पुण्यामध्ये बालगंधर्व रंग मंदिरमध्ये चार जानेवारी दोन हजार पंचवीसला साजरा होणार आहे. खेडेकर साहेबांनी जी विचारधारा या महाराष्ट्रामध्ये रोवली, जी उभी केली, आज त्याचा वटवृक्ष झाला. परंतु सत्तेत परावर्तित करण्यासाठी आता त्या कार्यकर्त्यांनी बळ संपादन करणं गरजेचं आहे. तुमची माझी आपली धडपड आहे की राजकीय क्रांती झाली पाहिजे, पण ते दुसऱ्याच्या जीवावर होणार नाही. तुम्हाला आम्हाला काम करावं लागेल आणि या सगळ्या कामाचा, या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा घेऊन आम्हाला परत एकदा काम करावं लागेल. म्हणून परिवर्तनाशिवाय पर्याय नाही, संघर्षाशिवाय यश मिळणार नाही आणि व्यवस्था बदलल्याशिवाय क्रांतीची ती ज्योत पेटणार नाही. मग हे कोण करणार आहे? तर ती ताकदीची परत एकदा माणसं चांगल्या पद्धतीनं जोडून आम्हाला त्या पद्धतीनं काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठी ते काम करण्याचं बळ मिळावं म्हणून आपल्याला एकत्र आलं पाहिजे. म्हणून तुम्ही आम्ही कुठल्याही जातीचे असू द्या, कुठल्याही धर्माचे असू द्या, आपण सगळे भारतीय आहोत. आणि ज्यांना जातीसाठी काम करायचंय त्यांना करू द्या ना, ज्यांना धर्मासाठी काम करायचंय त्यांना करू द्या ना, पण ती जात आणि तो धर्म माणूस म्हणून सुद्धा आपण पाहिला पाहिजे. जर माणसाला माणुसकीचा धर्मच कळाला नाही तर तो मग व्यवस्थेची ही सगळी गणितं जोडणार कसा, याचा सुद्धा विचार होणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून असू द्या किंवा मराठा सेवा संघाच्या किंवा पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या, जातीच्या पेक्षा विचारांची माणसं जोडली गेली, हजारो करोडो माणसाचं प्रबोधन झालं आणि माणसं एकत्र येऊ लागली, बोलू लागली, प्रबोधनात्मक बोलू लागली. ज्या घरामध्ये त्या त्या जातीच्याच महापुरुषाचे, समाज सुधारकांचे किंवा त्यांना वाटेल त्यांचे फोटो असायचे. कधी कधी काही घरांमध्ये ते पण नाहीत, फक्त धार्मिक फोटो आहेत, ती श्रद्धा आहे, हरकत नाही. परंतु खेडेकर साहेबांनी सगळ्यांचं मस्तक सशक्त करून, मन मनगट परत एकदा बळकट करून त्यांनी ही सगळी माणसं त्या ठिकाणी महापुरुष प्रत्येकाच्या घरामध्ये पोचणेपर्यंत, पुस्तकाच्या माध्यमातून प्रबोधन करेपर्यंत आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडेपर्यंत साहेबांनी फार छान बांधणी केली. त्या साहेबांसाठी आता महाराष्ट्र उभारणीसाठी आपल्याला परत एकदा चांगला प्रयत्न करावा लागेल. आपण हरलेलो नाहीच आहे, आपली लढाईच अजून सुरू झालेली नाही, आमची लढाई अजून सुरू व्हायची आहे. आमच्या लढाईला आम्हालाच हातात भगवा घेऊन संघर्षाची परत एकदा मुहूर्तमेढ रोवावे लागेल, पण त्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि त्यासाठी आपला सगळा प्रयत्न असेल. मित्रांनो, हेच मला या ठिकाणी बोलायचं होतं. Diveagarच्या समुद्रकिनारी अत्यंत चांगल्या या नजाऱ्यामध्ये जर आपल्याला आपली ओळख त्या ठिकाणी निर्माण करायची असेल तर एक पाऊल पाठीमागं ठेवून परत जोश के साथ पुढं आपल्याला जावं लागेल, तरच यश मिळेल, अन्यथा यश मिळणार नाही आणि यश आपल्याला संपादित करता येणार नाही. तुम्हाला सुंदर मोदक दाखवतो आणि ही चर्चा खरं तर थांबवतो. परत एकदा चांगला मोदक सईनं या ठिकाणी आलेला, खा ना बाळा तू, घे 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 घ्या, खावा.
घ्या तुम्ही. मला नको मोदक.
कसला आहे, छान आहे का? समुद्राच्या किनारी, अरे खा ना बाळा. समुद्राच्या किनारी सई परत एकदा मोदक खाते आहे. ला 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 आणि अशा पद्धतीनं समुद्र किनार.
ते मोदक संपले की टाकी ना हातला मग त्याचं पाण्यामध्ये.
वा वा वा, आजीने मोदक आणलेले आहेत.
<laughs>
तूप घे बाळा.
तो असं झाला.
तर ही सगळी आपल्याला वैचारिक नाती जोडण्यासाठी आणि विचाराची परत एकदा मुर या समुद्र किनारी आलेलो आहे सकाळच्या प्रहरी. शिवहरी सर सप्रेम जय शिवराय, जय जिजाऊ. सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना चांगल्या दिवसाच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तो घोटलाय ना.